बघा, एका शाळेत तीनशे विद्यार्थी आहेत. त्यातील मुलांचे सरासरी वय बारा वर्ष आहे. मुलींचे सरासरी वय अकरा वर्ष आहे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय हे अकरा वर्ष नऊ महिने आहे. तर शाळेतील मुले व मुली किती असा प्रश्न सरासरी या घटकावर आधारित. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं म्हणून राबतात, कष्टतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. लक्ष द्या. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी तत्पर असतो. आता हा प्रश्न, इथं प्रश्नामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय अकरा वर्ष नऊ महिने, शाळेतील सर्व विद्यार्थी तीनशे, म्हणजे या तीनशे विद्यार्थ्यांचं एकूण वय आम्हाला काढता येते. इथं गोष्टी लक्षात घ्या पाहिजे. शाळेतील शाळेतील सर्व म्हणजे तीनशे विद्यार्थ्यांचं एकूण वय आम्हाला काढता येते. लक्ष द्या. इथं काय करा लागते, या तीनशे सोबत अकरा पॉईंट पंच्याहत्तर गुणीला घ्यावे लागतात. ते कसे? आणि हा गुणाकार लेकरांनो तीन हजार पाचशे पंचवीस वर्ष असा येतो. सर, इथं अकरा पॉईंट पंच्याहत्तर का गुणीला घेतले? शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय अकरा वर्ष नऊ महिने आहे. मग अकरा वर्ष आणि याच्यामध्ये अधिक नऊ महिन्याची मांडणी नऊ छेद बारा अशी करायची. एका कॅलेंडर वर्षामध्ये बारा महिने असतात, ते छेदस्थानी घ्यायचे. म्हणजे हा भाग तीन तीन नऊ, तीन चूक बारा असा जातो. अकरा अधिक तीन छेद चार, या तीन छेद चारला आम्ही पाऊन म्हणतो, पाऊन चारातील तीन भाग लक्षात, किंवा एका पूर्ण भागासाठी, एका पूर्ण गोष्टीसाठी एक भाग होणार, एक पाव भाग होणार, त्याला आम्ही पाऊन म्हणतो. म्हणून पाऊनची दशांश अपूर्णांकामध्ये आम्ही गणना किंवा मांडणी अशी करतो. म्हणून अकरा पॉईंट पंच्याहत्तर ही सरासरी सगळ्या विद्यार्थ्यांच्या वयाची, सर्व विद्यार्थ्यांच्या कशाची, वयाची. म्हणून इथं सर तीनशे गुणिला अकरा पॉईंट पंच्याहत्तर केलं. सर समोर चला. आता बघा, शाळेतील मुलं, शाळेतील मुले उदाहरणार्थ यक्स आहेत असं समजू. शाळेतील मुली, शाळेतील मुली वाय आहेत असं समजायचं. आणि शाळेतील एकूण विद्यार्थी तीनशे आहेत, हे मुलं आणि मुली मिळून. मग आम्ही एक समीकरण असं तयार करू शकतो, यक्स अधिक वाय बराबर तीनशे हे समीकरण. याची आणखी सोडवण अशी करता येईल की वाय एकटे करा, तीनशे कडे जाताना यक्स वजा स्वरूपात, हे अशा पद्धतीने केलं, लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट, हे झाले त्यांचे संख्यात्मक समीकरण. आता त्यांच्या वयाचे समीकरण काय, लक्षात घ्या. मुलांच्या मुलांचे सरासरी वय बारा वर्ष, म्हणजे त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप बेरीज किती, तर बारा यक्स येणार. मुलींचे सरासरी वय अकरा वर्ष, मग मुलींच्या वयाची बेरीज समीकरण स्वरूप किती येणार, तर अकरा वाय येणार. का तर वाय मुलीसाठी आपण चलपद वापरलं. सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. हे छेदस्थानी असलेली एकूण संख्या जेव्हा सरासरीला गुणीला जातात तेव्हा एकूण संख्यांची बेरीज प्राप्त होते. म्हणजे हे मुलं एकूण आणि त्याला गुणीला ही मुलांची सरासरी, लक्षात घ्या. मुलांची सरासरी बारा, मुलं यक्स, एकूण संख्या गुणीला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. बारा गुणीला एक्स, बारा एक्स हे समीकरण स्वरूप मुलाचं वय, तसंच हे मुलीचं वय, लक्षात घ्या. आणि या सर्वांच्या वयाची बेरीज मिळाली इथं तीन हजार पाचशे पंचवीस. गोष्ट तुमच्या लक्षात आली असावी. पुढे चला, म्हणजे बारा एक्स अधिक अकरा वाय, अकरा वाय बराबर तीन हजार पाचशे पंचवीस. आता या एक्सच्या ठिकाणी, सॉरी वायच्या ठिकाणी लेकरांनो लक्ष द्या, या वायच्या ठिकाणी हे पद आम्हाला मांडायचं.
बारा यक्स असेच अधिक अकरा सोबत हे वाय गुणिला आहेत. वायची किंमत तीनशे वजा एक्स आहे, मग ही तर ती दर्शवा तीनशे वजा एक्स समोर तीन हजार पाचशे पंचवीस. लेकरांनो, बारा एक्स अधिक हा गुणाकार अकरा हे कंसातील पदाला गुणिला आहे. अकरा गुणिला तीनशे म्हणजे अकरा त्रि तेहतीस, त्यावर दोन शून्य वजा अकरा गुणिला एक्स अकरा एक्स बराबर तीन पाचशे पंचवीस. या बारा एक्स कडे म्हणजे जवळ हे अकरा एक्स येऊ द्या, इथं अधिक तीन तीनशे समोर तीन पाचशे पंचवीस. ही वजाबाकी एक्स सर अधिक तीन तीनशे तीन पाचशे पंचवीस एक्सला एकटं करा, तीन हजार पाचशे पंचवीस कड जाताना तीन हजार तीनशे वजा स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. मग आता ही वजाबाकी दोनशे पंचवीस हे यक्सचं मूल्य आलं. याचा अर्थ असा शाळेतील मुले यक्स म्हणजे दोनशे पंचवीस हे जे प्राप्त झालेलं उत्तर आहे हे आहे शाळेतील मुले. लक्षात घ्या, एकूण आकडा किंवा शाळेतील एकूण विद्यार्थी जर तीनशे आहे तर एक्स अधिक वाय बराबर तीनशे या समीकरणात तुम्ही मिळाल्या एक्सची किंमत मांडू शकता. जसं की मुली किती काढण्यासाठी एक्स अधिक वाय बराबर तीनशे, एक्सचं मूल्य दोनशे पंचवीस, एक्सच्या ठिकाणी वाय बराबर तीनशे, वायला एकटं करा, तीनशे कडे जाताना दोनशे पंचवीस वजा स्वरूपात वाय बराबर पंच्याहत्तर. हे काय शाळेतील मुलींची संख्या. हे तुमच्या दोन्हीही प्रश्नांची उत्तर. मात्र इथं शाळेतील मुले व मुली किती अनालिसिस म्हणजे पर्टिक्युलर सांगायचं, मुले दोनशे पंचवीस, मुली पंच्याहत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं हा माऊलीचा कळवळा कळकळ. लेकरांनो, मी फक्त निमित्त.
वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. अभ्यासलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी झालं पाहिजे. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातात. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनता. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.